भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव. माझे नाव कुमार कविता प्रमोदजी खुलगे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मार्गात येण्याआधी आमच्या कुटुंबात एकूण तीन सदस्य होते. मी आणि माझे आई वडील. मी नऊ महिन्यांची असतानाच माझे वडील परमेश्वरात विलीन झाले. नंतर आई मला घेऊन मामांकडे टेंभुर्डोव या गावी राहायला आली. आमची आधीची परिस्थिती खूप नाजूक होती. माझे संपूर्ण बालपण मामाच्या गावीच गेले. आईने वनमजुरी करून माझे पालन पोषण केले. माझे शिक्षण मामाकडे राहूनच झाले. त्यावेळेस मी दहावी बारावीत असताना मला हळूहळू भूतबाधेचा त्रास सुरू झाला. भूतबाधेमधून मुक्त होण्यासाठी मी अनेक देवी देवतांची पूजा केली. तांत्रिक मांत्रिक यांच्या आहारी जाऊन फार पैसे खर्च केले, पण समाधान मात्र मिळाले नाही. कालांतराने मला हळूहळू झटके येणे सुरू झाले. काय करावे आणि काय नाही ते कळत नव्हते. एकदा मामा घरी असताना मला झटके यायला लागले. त्यावेळेस मामाची सासू पण तेथेच होती. त्यांना माझी ती अवस्था बघून झाली नाही. त्यावेळेस पाऊस सुद्धा जोरात येत होता. त्याच अवस्थेत त्यांनी मला गावातील मार्गदर्शकांच्या घरी नेले आणि त्यांना तीर्थ करून मागितले. मार्गदर्शक काकाजी म्हणाले की, आज घरी अंड्याची भाजी बनविली तर मी तीर्थ नाही बनवून देऊ शकत आणि आज नळ पण नाही आले जेणेकरून ताजं पाणी मिळेल. परंतु काही वेळाने त्यांच्या मुखातून पुन्हा शब्द निघाले की, थांबा, मी तीर्थ बनवून देतो. त्यावेळेस पाऊस येत होता. मार्गदर्शकांनी पावसातच अंघोळ केली आणि बोरिंगवरून पाणी आणून तीर्थ बनवून दिले. त्यांनी सांगितले की, तीन दिवस अनुभव घेऊन पहा, आराम होईल तर मार्गात या. तीर्थ पिल्यावर मला पंचवीस टक्के आराम झाला. पण परमात्मा एक या मार्गात प्रवेश करावा असे माझ्या आईला वाटत नव्हते. मार्गदर्शकांनी सांगितल्यावरही दुसऱ्या दिवशी माझ्या आईने मला बाहेरच बघायला नेलं, कारण तिचा या मार्गावर विश्वास बसत नव्हता. त्यानंतर पोळ्याच्या दिवशी माझी तब्येत आणखी खूप जास्त खराब झाली. जवळच असलेल्या बडेगाव येथे बाहेरचे बघितले तर मला थोडा आराम झाला. आम्हाला दवाखान्यात जायला फार उशीर झाला होता. जवळपास सायंकाळचे साडेसहा वाजले असतील. आम्ही दवाखान्यात पोहोचलो तर तेथे डॉक्टर पण उपस्थित नव्हते.
तेव्हा डॉक्टरला फोन लावून बोलाविण्यात आले व मला भरती केल्या गेले. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार माझा एम आर I काढला, पण चाचणी केल्यावर काहीच त्रास नाही आहे असं सिद्ध झाले. बाकी सर्व उपचार करून सुद्धा मला काहीच समाधानी मिळत नव्हती. मामा आईला म्हणाले की आता कुठे नेऊ, त्यापेक्षा परमात्मा एक मार्ग घेऊन घ्या, कारण माझे मामा फार त्रासून गेलेले होते. त्यानंतर मामांच्या सल्ल्यानुसार आम्ही आमच्या टेंभुर्डोह गावातील मार्गदर्शकांकडे गेलो. त्यांनी आम्हाला या मार्गाची रूपरेषा सांगितली व तीन दिवसाचे कार्य दिले. कार्य सुरू असताना मी माझ्या दुसऱ्या मामीच्या शेतात गेली असताना माझी पुन्हा तब्येत खराब झाली. माझ्याकडून कळत नकळत झालेल्या चुकीची भगवंतांना क्षमा मागून मी तेथेच विनंती केली व काही वेळातच मला बरं वाटायला लागलं. त्यानंतर आम्ही सात दिवसांचे कार्य घेतले. त्या कार्यामध्ये मला तीस टक्के आराम मिळाला. मार्गदर्शकांच्या सल्ल्यानुसार तीन, सात, अकरा, एकवीस दिवसांचे आम्ही कार्य केले. मला असलेली बाहेर बाधा नाहीशी झाली व माझे दुःख दूर झाले व आज आम्ही सुखी समाधानी आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागते. नमस्कार. सेविका कुमार कविता प्रमोदजी खुलगे. पत्ता मु. टेंभुर्डोह, ता. सावनेर, जी. नागपूर. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.